जवळपास सगळ्या घरामध्ये नाश्त्यासाठी पोहे बनवले जातात. मग तेच तेच पोहे खाऊन कंटाळा आलात का? तर आज इथे मी वेगळे पोहे बनवते. वेगळे म्हणजे काय, नेहमीचे पोह्यापेक्षा आज मी इथे दडपे पोहे बनवते. चवीला पण खूप मस्त आणि खमंग असे लागतात. दडपे पोहे बनवताना बऱ्याचदा ते चिवट होतात. या पद्धतीने बनवून बघा, अजिबात चिवट होत नाहीत. दोघा जणांसाठी मी इथे बनवते, त्यासाठी दोन मोठी पोहे घेतलेत आणि वरती थोडेसे घातलेले आहेत. नेहमीचे कांदे पोहे बनवण्यासाठी जे पोहे आपण वापरतो म्हणजे जाड पोहे, तेच पोहे मी इथे घेतलेले आहेत. यामध्ये आता नारळाचं पाऊण कप पाणी घालते. साधी आपली छोटी वाटी असते ती घेतलेलं आहे. जर नारळाचं पाणी थोडं कमी असेल तर अजून थोडंसं तुम्ही साधं पाणी इथे वापरा, पण बऱ्यापैकी पाण्याचा वापर इथे करायचा आहे, कारण पाणी कमी पडलं तर हे पोहे चिवट होतात. पाणी घालून सगळं छान मिक्स करून घ्यायचं. हे सगळं ओलसर व्हायला पाहिजे, म्हणजे हे पोहे चांगले भिजतात आणि चिवट होत नाहीत. आता हे झाकून मुरण्यासाठी किंवा भिजण्यासाठी मी थोडा वेळ बाजूला ठेवते. एका बाउलमध्ये एक मोठा कांदा थोडासा मोठा मोठा कापून घेतला. थोडं ओलं खोबरं घालायचं आहे, खोवून किंवा मिक्सरला फिरवून घ्यायचं. थोडी कोथिंबीर घालायची आहे आणि अगदी चिमटभर साखर घालायची आहे. मला साखर आवडत नाही, पण यामध्ये या सगळ्याची चव बॅलन्स होण्यासाठी साखर आवर्जून वापरा. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. साखरेमुळे मस्त खमंग चव येते, त्यामुळे अजिबात स्किप करू नका. थोडीशी घाला पण नक्की घाला. हे सगळं आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. छान थोडक्यात काय तर कुस्करून घ्यायचं आहे आपल्याला. मिठामुळे या सगळ्याला पाणी सुटतं आणि कांद्याला खाताना करकर लागत नाही, तो छान मऊ होतो. त्यामुळे अशा पद्धतीने हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे कांदा थोडासा यामध्ये सॉफ्ट होतो. आणि हे सगळं एकजीव झाल्यामुळे याच्या ज्या चवी आहेत त्या दडपे पोहेमध्ये खूप मस्त अशा उतरतात. आता यामध्ये आपल्याला फोडणी घालायची आहे. फोडणी तयार करण्यासाठी इथे मी पॅन गरम व्हायला ठेवला आहे. यामध्ये दोन मोठे चमचे तेल घालायचं आहे. गॅस मोठाच ठेवते मी, म्हणजे हे तेल पटकन गरम होईल. तेल गरम झालं की यामध्ये शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणे छान खरपूस असे या तेलामध्ये तळून काढायचे आहेत. पोह्यामध्ये बऱ्याच जणांना शेंगदाणे आवडत नाहीत, तर न आवडणाऱ्यांपैकी मी आहे. मला शेंगदाणे फारसे आवडत नाही, पोह्यातच काय कशातही असलेले. तुम्हाला आवडतात की नाही मला कमेंट करून नक्की सांगा. शेंगदाणे खरपूस छान असे तळून काढल्यानंतर त्यातलं मी थोडंसं तेल कमी केलं आणि त्या गरम तेलामध्ये मोहरी आणि जिरे घालायचे. हे दोन्ही छान फुललं पाहिजे, म्हणजे फोडणी खमंग बसते. आता यामध्ये मिरच्यांचे तुकडे घालायचे आणि कढीपत्त्याची पानं घालायची. थोडासा हिंग देखील मी घातला, इथे दाखवायचा विसरले. ही फोडणी गार व्हायला ठेवायची आता आपल्याला. इथे पोहे छान भिजले गेलेत, थोडेसे मी मोकळे करून घेते हे.
यामध्ये मिक्स केलेला कांदा, खोबरं, कोथिंबीर, साखर, मीठ जे आपण घालून ठेवलं होतं ते मिश्रण यामध्ये सगळं घालून घ्यायचं आहे. मीठ आत्ता या स्टेजला मला घालण्याची गरज न वाटत नाही आहे. तुम्हाला वाटलं तर टेस्ट करून तुम्ही घालू शकता, कारण कांद्यामध्ये बऱ्यापैकी मी मीठ घातलं होतं. यामध्ये तळून घेतलेले शेंगदाणे घातले आणि गार झालेली ही फोडणी यामध्ये घालायची आहे. सगळी व्यवस्थित पुसून घालायची, कारण त्याला जिरे, मोहरी तसंच पॅनला चिकटलेलं आहे. हवं तर थोडेसे पोहे त्यामध्ये टाकून ते तुम्ही पुसून घेऊन यामध्ये घालू शकता. सगळं चांगलं आता मिक्स करून घ्यायचं आहे. बऱ्याचदा काय होतं, आपण हे जाड पोहे घेतले त्यामुळे ते आपण नारळाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवले, पण पातळ पोहे घेतले तर नारळाच्या पाण्यामध्ये अजिबात भिजत घालू नका, त्याचा चिखल होतो लगेच, ते लगेच भिजतात. त्यामुळे यासाठी मी इथे जाड पोहे वापरलेत आणि यामध्ये सगळ्यात शेवटी लिंबाचा रस पिळून घेतलाय. इथे दाखवलेल्या सेम पद्धतीने तुम्ही दडपे पोहे बनवून बघा, अजिबात चिवट होत नाहीत, मस्त जबरदस्त आणि खमंग असे लागतात. कसे वाटले हे तुम्हाला दडपे पोहे मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बरेच जण हे पोहे नारळाच्या पाण्याऐवजी ताकामध्ये देखील बनवतात. तुम्ही कसे बनवता कमेंट करून सांगा. धन्यवाद.